भरपूर प्रोटीन देणारे कंदमूळ मशरूम. मशरूम एक प्रोटीनयुक्त अत्यंत स्वादिष्ट पौष्टिक खाद्यपदार्थ आहे. मशरूममध्ये कोणत्या फळभाज्या आणि मांसापेक्षा जास्त प्रोटीन्स आहेत. यामध्ये टायफोनिक व लायसिनसारखे अमिनो ॲसिड असते. यामुळे यातील प्रोटीन आणि आपण सहजतेने पचवू शकतो. याउलट डाळी व कडधान्यामध्ये प्रोटीन कमी प्रमाणात पचणारे असते. यामुळे वृद्ध व लहान मुलांना सहज पचू शकत नाहीत. तसेच मशरूममधील प्रोटीन सहजतेने यांना पचू शकतात. आपल्या देशात बहुसंख्य लोक हे शाकाहारी आहेत, ज्यांसाठी मशरूम आवश्यक आहे. यात व्हिटॅमिन बी आढळते, जे बेरीबेरी व हृदयरोगासारख्या गंभीर रोगांचे निदान उपयुक्त असते. याशिवाय मशरूममध्ये खनिज व लवणही जास्त प्रमाणात आढळते. मशरूममध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा भरपूर प्रमाणात असते. यात vitamin C, vitamin B complex ग्रुपचे thiamine, riboflavin, niacin, folic acid vitamin असते. यामध्ये पुरेशा प्रमाणात सोडियम, पोटॅशियम, फॉस्फरस आढळते. तसेच आयर्न जास्त असते. रक्ताची कमी असणाऱ्या रुग्णांसाठी मशरूम अत्यंत उपयुक्त आहार आहे. यात सोडियम आणि पोटॅशियम प्रमाण जास्त असल्यामुळे रक्तदाब दूर करण्यासाठी मदत करते. आजकाल लोक स्थूलतेच्या समस्येने ग्रस्त आहेत. अशा लोकांसाठी मशरूम वरदानासारखे आहे. हे कमी कॅलरीज आहार आहे. एकीकडे प्रति युनिट गव्हातून 300 कॅलरीज व तांदळातून 340 कॅलरीज शरीराला मिळतात, तर तसे मशरूममध्ये 30 कॅलरीज ऊर्जा मिळते. त्यामुळे स्थूलता कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. माहिती आवडल्यास सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो पण करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव. श्री गुरुदेव. धन्यवाद.